नमस्कार श्रोते हो स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या श्री भक्ती या चॅनेलमध्ये अवधूत गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्ती सार अध्याय बावीसावा मछिंद्रनाथ व राणी मैनाकिनीची भेट गोरक्षनाथाची संशय निवृत्ती गोरक्षनाथ हे मछिंद्रनाथास घेऊन गेल्यानंतर मैनाकिनी राणी शोकसागरात बुडून गेली असता तेथे उपरीक्षे वसू प्राप्त झाले त्याने तिला घरी नेऊन बोध केला आणि तिचा भ्रम उडवला त्या समयी ते म्हणाले या जगात जे सर्व दिसते ते अशाश्वत व नाशवंत आहे म्हणून शोक करण्याचे काही एक कारण नाही तू जेतून पदच्युत झाली होतीस त्या स्वर्गातील सिंहलद्पी आता चल बारा वर्षानंतर मी तुला भेटवीन गोरक्षनाथ व मीननाथ हेही समागमे राहतील आता हा योग कोणत्या कारणाने घडून येईल म्हणून तुला संशय असेल तर सांगतो ऐक सिंहलद्वीपास इंद्र एक मोठा यज्ञ करील त्यावेळेस ते तेथे विष्णू ब्रह्मदेव शंकर आदी करून श्रेष्ठ देवगण येतील नवनाथही तेथे येतील ह्यास्तव आता शोकाचा त्याग करून विमानारूढ होऊन सिंहलद्वीपात चल तेव्हा ती म्हणाली इंद्र यज्ञ करू अगर न करो पण मच्छिंद्रनाथाची भेट करविण्याचे आपण मला वचन द्यावे म्हणजे माझा जीव स्वस्थ होईल ते ऐकून त्याने मच्छिंद्रनाथाची भेट करून देण्याबद्दल वचन दिले मग त्याच्या आज्ञेने मैनाकिनी देमा नावाच्या आपल्या दासी राज्यावर बसून आपण स्वर्गीय जावयास निघाली मैनाकिनीच्या जाण्याचे सर्व स्त्रियांना परम दुःख झाले तरी जाताना तिने सर्वांची समजूत केली व देबामेस नीतीने राज्य चालवून सर्वांना सुख देण्यासाठी चांगला उपदेश केला नंतर मैनाकीनीस विमानात बसून सिंहद्पास पोचवल्यावर उपरिक्ष वसू आपल्या स्थानी गेले अशा रीतीने मैनाकीनी शापापासून मुक्त झाली इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गोड बंगाण्यात आले येताना वाटेत कानिपनाथांची गाठ पडली तेव्हा आपल्या गुरुचा शोध ह्या कानिफाने पक्क्या खानाखुना सांगितल्यामुळे लागला असे मनात आणून गोरक्षनाथ मीननाथास खांद्यावरून खाली उतरवून कानिपनाथांच्या पाया पडला भेटताना डोळ्यातून अश्रू वाहू लागले मग मच्छिंद्रनाथाने त्यास रुडतोस का म्हणून विचारल्यावर गोरक्षनाथाने बदरी सोडल्यापासून तो पूर्वी कानिफाची भेट झाली होती त्या वेळेपर्यंतचा सर्व मजकूर निवेदन केला मग मच्छिंद्रनाथ गोरक्षाचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाले जाण्यापूर्वी जालंंदरनाथास राजा गोपीचंदाने खाचेत पुरल्याबद्दलचा सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास कळविला जालंधरनाथास घोड्याच्या लिगीत पुरल्याची हकीकत ऐकताच मच्छंद्रनाथास आणि वर क्रोध येऊन तो गोपीचंदाच्या नाशास प्रवृत्त झाला नंतर ते फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीचे नगर हेलापट्टण येथे येऊन पोहोचले तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळी त्यास भेटली त्यांच्यापाशी त्यां शोध करताना कानेपाने नाथास वर काढल्याची गोपीचंदास अमर करण्याची व मुक्तचंदास राजव बसवल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली ती ऐकून मच्छिंद्रनाथाचा खूप शांत झाला मग हल्ली येथील राज्यकारभार कोणाच्या अनुसंधानाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर मैनावतीच्या मार्फत तो चालतो असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली मग तिची भेट घेण्याचा उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यांस घेऊन मच्छंद्रनाथ राजवाड्यात गेले तेथे ते आपले नाव सांगून आपली राणीला भेटण्याची मर्जी आहे ह्यास्तव है। आपण आल्याची वर्दी देण्यासाठी दारावरील पहारेकऱ्यास पाठविले त्या द्वारपालाने जलद जाऊन कोणी योगी दोन शेष्यास घेऊन आला आहे असे मैनावती सांगितले त्याच्या स्वरूपाचे व लक्षणांचे वर्णन करून हुबेहूब तो जालधरणाप्रमाणे दिसत आहे असेही कळविले मग करून मंडळी समागमे घेऊन मैनावती त्या सन्मानाने मंदिरात घेऊन गेली व त्या सुवर्णाच्या चौरंगावर बसून त्यांची तिने षोडोपचारांनी पूजा केली नंतर आपले चरण आज घरी लागल्याने मी कृतार्थ झाले वगैरे बोलून तिने मच्छिंद्रनाथाची पुष्कळ स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागली त्यासमयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागले मी उपरीक्षे उसूचा मुलगा मला मच्छिंद्रनाथ असे म्हणतात सर्व समर्थ दत्तात्रयाने मला अनुग्रह दिला त्यांनी जलंधरनाथास उपदेश केला तो जालंधरनाथ माझा डाकटा गुरुबंधू होय त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावरून मी येथे क्रोधाने येत होतो परंतु इथे झालेला सर्व प्रकार इकडे आल्यावर ग्रामस्थांकडून मला कळला ह्यावरून तुझ्या उत्तम गुणाबद्दल मी जितकी तारीफ करीन तितकी थोडीच होय तू जन्मास आल्याचे सार्थक करून घेऊन त्रिलोक्यात सत्कीर्तीचा झेंडा लावून घेतलास बेचाळीस कुळे उधारलीस धन्य आहेस तू असे नाथाने बहुत प्रकारे तिचे वर्णन केल्यानंतर मेणावती त्यांच्या पाया पडली आणि म्हणाली महाराज हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप होय बरे किंवा वाईट जसे इच्छावे तसे कल्पतरूप फळ देतो बरीच लोखंडाचे सुवर्ण करतो पण त्या दोहेपेक्षाही तुमच्या उदारे अनुपम होय अशा रीतीने मैनावतीने त्यांची स्तुती केली आणि पायांवर मस्तक ठेवले मग मोठ्या सन्मानाने त्यांचे भोजन झाले मच्छिरनाथ तेथे ते तीन दिवस राहून तेथून निघाले पुष्कळ मंडळी त्यास पोहोचावयास गेली होती हेला पट्टणाहून निघाल्यानंतर गोरक्षनाथ व मीननाथ यांसह मच्छिरनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रास गेले तेथे ते तीन रात्री राहून तेथून पुढे निघाले ते फिरत फिरत सौराष्ट्र गावी मुक्कामास राहिले तेथे ते दुसरे दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षेकरता गावात गेले त्यावेळी मीननाथ निजला होता तो उठल्यावर मशीन त्यास त्या शोच्यास बसवले इतक्यात गोरक्षनाथ भिक्षा मागून आला तो येताच त्याच मीननाथास धुवून आणावयास सांगितले मीननाथ हा लहान वयाचा असल्यामुळे त्याचे हातपाय मळाने भरून गेलेले पाहून गोरक्षनाथास घाण वाटली तो मनात म्हणाला आपणा संन्याशास हा खटाटो कशाला हवा होता अशा प्रकारचे बहुतरंग मनात आणून मचनाथाच्या श्रीराजातल्या कृत्यास त्याने बराच दोष दिला त्या रागाच्या आयुष्यात गोरक्षनाथ घेऊन नदीवर गेले व तेथे एका खडकावर त्यास आपटून त्याचा प्राण घेतला नंतर त्याचे प्रेत पाण्यात नेऊन हळे मांस ही मगरी मासे यांना खावयास टाकून दिली कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी नेऊन सुखद घातले त्यावेळी मच्छिरनाथ आश्रमात नव्हते तो परत आल्यावर मीननाथ कोठे आहे म्हणून त्याने विचारले तेव्हा त्यास धुवून सुखद घातला आहे असे गोरक्षनाथाने त्यास सांगितले पण ह्या त्याची बरोबर समजूत पटेना तो पुन्हा पुन्हा मीननाथ कोठे आहे मला दिसत नाही असे म्हणे मग बाहेर नेऊन वाळत घातलेले मीननाथाचे कातडे गोरक्षनाथाने दाखविले तेव्हा मुलाची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने धाडकन जमिनीवर अंग टाकले तो गडबडा लुळून परोपरीने विलाप करू लागला कपाळ फोडून घेऊ लागला तसेच एकीकडे रडत असता त्याच्या एके गुणांचे वर्णन करीत होता मी ननाथासाठी मच्छिंद्रनाथ शोक करीत आहे असे पाहून गोरक्षनाथ गुरुजवळ जाऊन म्हणाले गुरुराज तुम्ही असे अज्ञानात कौन? का शिरता तुम्ही कोण मुलगा कोणाचा आणि असे रडता हे काय विचार करून पाहता मेला आहे कोण नाशिवंताचा नाश झाला शाश्वतास मरण नाही तुमचा मीननाथ कदापि मरावयाचा नाही शस्त्राने अग्नीने वाऱ्याने पाण्याने किंवा कोणत्याही प्रकाराने त्याचा नाश व्हावयाचा नाही कारण तो शाश्वत आहे अशा प्रकारे बोलून गोरक्षनाथ त्यांचे सांत्वन करू लागला परंतु ममतेमुळे मछींद्रनाथास रडे आवरेना व विवेकही आवरेना मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्राचा प्रयोग सिद्ध करून भस्माची चिमटी मीननाथाच्या कातड्यावर टाकताच तो उठून उभा राहिला त्याने उठताच मच्छीनाथाच्या गळ्यात मिठी मारली त्याने त्याच पोटाशी धरले त्याचे मुके घेतले व त्याच्याशी लडीवाळपणाने बोलू लागला मग आनंदाने ते त्या दिवशी तिथेच राहिले दुसऱ्या दिवशी ते, ते, ते पुन्हा मार्गस्थ झाल्यावर गोरक्षनाथाने मच्छींद्रनाथाजवळ गोष्ट काढली की तुमची शक्ती अशी आहे की निर्जीवास सजीव करून सहस्रावधी मेननात एका क्षणात तुम्ही निर्माण कराल असे असता रुदन करण्याचे कारण कोणते ते मला कळवावे तुमचे हे वर्तन पाहून मला आश्चर्य वाटले असे गोरक्षनाथाचे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की त्यास तू कोणत्या हेतुस्तव मारलेस ते कारण मला सांग तेव्हा तो म्हणाला तुमचा लोभ पाहावयासाठी तुम्ही विरक्त म्हणता आणि मी नातावर इतकी माया ममता धरली म्हणून तो तुमचा भाव कितपत खरा आहे हे पाहण्यासाठी मी मीननाथास मारले पण तुम्ही असून रडू लागलेत हे कसे ते सांगावे तेव्हा मच्छिरनाथ म्हणाले आशा तृष्णा इत्यादी कांचा तुझ्या अंगी कितपत वास आहे हे पाहण्यासाठीच मी मुद्दाम हे कौतुक करून दाखविले तसेच ज्ञान अज्ञान शाश्वत अशाश्वत हे तुला कळले आहे की नाही याचा मला संशय होता तो मी या योगाने खेळून घेतला ते भाषण ऐकून आपल्या प्रसादाचाच हा सर्व प्रताप असे गोरक्षनाथाने मच्छिरनाथात सांगून त्यांच्या पायांवर मस्तक ठेवले तर श्रोतेहो आजचा अध्या बावीसावा हा इथे समाप्त झाला सुरुवातू तुम्हाला जर आजची कथा ही मनापासून आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आपले चॅनेल भरपूर जणांपर्यंत शेअर करा आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये दे, धन्यवाद